सोनी बोले उत्तर, अरे तू कोण कोणाचे वानर, तैसाची हेळ सोनी बोले कपिंद्र, ऐसे साचार रावणा.
ओ रावणानं मनात विचार केला, कसल्याच प्रकारची न शंका धरता निर्भयपणे असणारा हा वानर बसलेला आहे, याच्या बरोबर काहीतरी कपट करावं लागला असा विचार मनामध्ये करून रावण हसून असणारा हनुमंताला बोलू लागला, बाबा रे तू कुणाचा कोण आहेस, काय कारणानं आलास, अशा प्रकारची असणारी विचारपूस राजा रावण हनुमंताला करू लागला. त्यावेळेस हनुमंत सुद्धा हसून उत्तर असणारा रावणाला देतोय, काय बोलू लागला.
एके म्हणताची अरे सेवेची दुसरा म्हणे कारे, तैसेची मांडिले वानरे निशाचरे हेळ सोनी.
हनुमंतानंही असणार कपट कारस्थान राजा रावणाचं वळखिलं. आर म्हणलं की कार शब्द येतोच, अ वळखीला राजा रावणाचं कपट. आणि तसंच असणार हनुमंत हसून राजा रावणाला बोलू लागला, काय बोलतोय.
मारिले वनकर किंकर जंबुमाळी प्रधान कुमार, पंचसेनानी मारिले शूर, तो मी वानर हनुमंत.
त्यावेळेस हनुमंत गालातल्या गालात हसले आणि राजा रावणाला परती उत्तर देऊ लागले, बाबा रे ज्यानं ऐंशी हजार बनकर मारले, जंबूमाळी मारला, अकिया कुमार मारला आणि तो मी असणारा हनुमंत म्हणला, जर माझं नाव विचारित असतील तर माझं नाव हनुमंत आहे. अशा प्रकारे हनुमंत राजा रावणाला बोलू लागला.
करोनी वृक्षांचा उपाडा, झाडीला इंद्रजिताचा पादाडा, अखया कुमार मारिला गाढा, तो मी निधडा हनुमंत.
ज्याने असो कोणामधले वृक्ष उपटून सारा सर्व असणारा त्या ठिकाणी विध्वंस केला, इंद्रजिताच्या गर्वाचा फुगारा झाडला, ज्यानं अकिया कुमार मारला आणि तो मी हनुमंत आहे. अशा प्रकारे हनुमंत राजा रावणाला बोलू लागला.
कोणाचा मनसी कैसा कोण, येथे यावया काय कारण, पुशिल्या प्रश्नांचे प्रतिवचन, सावधान अवधारी.
हनुमंतराया राजा रावणाला म्हणू लागले, आणि तू जरी विचारित असतील की कुणाचा कोण आहेस, येण्याचं कारण काय, का आलास, तर मी तुला सांगतो म्हणले ऐक, मी असणारा प्रभू रामचंद्राचा असणारा सेवक आहे. अशा प्रकारे असणारा तो हनुमंत राजा रावणाला बोलू लागला.
सुबाहू ताटकाने दळण, त्रिशिरा मारिल्या खर दूषण, त्या श्रीरामाचा दूत मी तुझा प्राण घेओ आलो.
ओ त्यावेळेस हनुमंतानं सांगितलं की तू कुणाचा कोण आहे जर असं विचारित असशील तर मी तुला सांगतो, जरा लक्षपूर्वक ऐक म्हणले. ज्यानं सुबाहू मारीच मारले, ज्यानं ताटिकेचा वध केला आणि त्या प्रभू रामचंद्राचा मी सेवक आहे, अशा प्रकारे असणारा हनुमंत राजा रावणाला बोलू लागला.
कोदंडधारी दीक्षा गुरु सूर्यवंशी श्रीरामचंद्रू, त्याचा दूत मी वानरू, तुझा संहारू करू आलो.
जो सूर्यवंशी कुळामधला असणारा प्रभू रामचंद्र आणि त्याचा मी सेवक आहे आणि मी असणार कशा करताना आला आहेस असं जर विचारशील तर तुझा वध करण्याकरताना मी आलेलो आहे, असा हनुमंत राजा रावणाला निशंकपणे बोलत होता आणि राजा रावण ऐकत होता.
राक्षस राजा मी रावण, तुझा वधावया कैसी आगवन, तरी माझे बळ साधारण नाही प्रमाण मारावया.
ओ त्यावेळेस असणारा हनुमंतानं विचारलं की तू असणार जरी म्हणत असशील की तुला मला मारण्याचं तुझ्याकडे कुठं सामर्थ्य असं जर म्हणत असशील तर माझ्या सामर्थ्याचं असणार त्या ठिकाणी वर्णन सुद्धा करता येत नाही, असा हनुमंत राजा रावणाला बोलू लागला.
लागता बाहूची चपेट मेरू मांदार होती पीठ, तेथे रावण दशमुख कीट लंका त्रिकुट ते किती.
अहो तू जरी म्हणत असशील ना की असणारा मला मारण्यास तर एवढं सामर्थ्य तुझ्याकडे आहे का, तर तुला मी सांगतो ऐक म्हणले, माझ्या जर असणारा तळहाताची असणारी चपट बसली तर मेरू मंदार सुद्धा सपाट होतात, मग त्याच्या पुढे असणार एक तू एक किडूईस म्हणले चिलटईस आणि तुला मारण्याला असणार काय वेळ लागल, असा हनुमंत आणि राजा रावणाला बोलू लागला.
रावण ऐसे दशकंठी रणी मर्दिन कोट्यान कोटी, तो मी लंकेची त्रिकुटी वाममुष्टी मर्दिन.
ओ त्यावेळेस हनुमंतानं सांगितलं, बाबा रे अ तुझ्यासारखे तर असणार कोठ्यान कोटी मारीन, अ ही असणारी सर्व लंका त्रिपुटी असणार असणार तिथं असणारा चकना चूर करीन, अशा प्रकारे असणारा हनुमंत राजा रावणा समोर असणारा बोलत होता.
चला पुढील वाचक रत्नमाला ताई. चला रत्नमाला ताई चल माय.
मनसी तुझ सवे वानर असती पाठी राखे अपार, मी एकांग वीर पुरे दशशिर दंडावया.
ओ मी असणारा हा तू असणारा विचारित असतील की तू कशा करताना असणार या ठिकाणी आलास, तर तू असणारा दहा तोंडाचं किळू असणारा राजा रावण आणि तुला दंड देण्याकरताना आलेलो आहे, असा असणारा हनुमंत त्या ठिकाणी रावणाला बोलू लागला.